शिवपुराण सांगते की ज्या घरामध्ये हे काम केले जाते त्या घरात कोणताही दोष राहत नाही, आजार, दुःख राहत नाही. नंबर एक, भगवान शिवाच्या शिवलिंगावर जेव्हा तुम्ही जल समर्पित करायला जाशाल तर एक गोष्ट आपल्या स्मरणात ठेवावी की थोडा वेळ का होईना, एक क्षणासाठी का होईना नंदीश्वर पाशी बसू शकत नसेल तर उभे राहावे. एक क्षणासाठी नंदीपाशी जरूर थांबावे, ज्याद्वारे आपण आपली गोष्ट महादेवापर्यंत पोहोचू शकाल. नंबर दोन, ज्या घरात सकाळ संध्याकाळ दिवा जाळला जातो त्या घरात कधी वास्तुदोष राहत नाही. ज्या घरातील व्यक्ती दररोज आंघोळ करतात त्या घरात वास्तुदोष राहत नाही. ज्या घरातील स्त्रिया स्नान करून जेवण बनवतात त्या घरात कधी वास्तुदोष राहत नाही. ज्या घरात जप करतात, पंधरा दिवसातून एकदा हवन होम करतात, गाईच्या कच्च्या दुधाने देवांना स्नान घातले जाते, दरवाजावर आलेल्या व्यक्तीचा आदर सत्कार करतात. शास्त्र सांगते की अशा घरात कधी कोणत्याही प्रकारचा दोष टिकत नाही. नंबर तीन, आपण जेवण करताना आपल्या ताटात घेतलेले अन्न पूर्ण खाल्ले नाही आणि ते उरलेले अन्न परत तसेच ठेवून दिले आणि ते अन्न सायंकाळी खाणार असेल तर ते खाण्यायोग्य राहत नाही. नंबर चार, सकाळी आपण आरती लावली आणि विझून परत तीच वात असलेली आरती सायंकाळी तीच विझलेली आरती पुन्हा लावून ओवाळली तर त्यामुळे खूप मोठे संपदाचे नुकसान होते. जळालेली वात पुन्हा कामामध्ये घेता येत नाही. नंबर पाच, पोळ्या केल्यानंतर आपल्याकडे जे पीठ उरते ते उरलेले पीठ त्या पिठावर मुंग्यांचा अधिकार असतो. जसे पहिली पोळीवर गाईचा अधिकार असतो, शेवटच्या पोळीवर कुत्र्याचा अधिकार असतो. त्याच प्रकारे उरलेल्या पिठावर थोडासा गूळ टाकून पिंपळाच्या खोडापाशी ठेवून द्यावे. जीवनामध्ये राहू केतू परेशान करत असेल तर परेशान करणार नाही. नंबर सहा, आपल्या जन्मभूमीत जे पिंपळाचे वृक्ष असते त्याच्यात आपले पितर देवता विराजमान असतात. त्यामुळे आपल्या जन्मभूमीत पिंपळाचे वृक्ष लावावे. तिथे आपण पीठ टाकले, साखर टाकली तर खूप सारे यज्ञाचे फळ आपल्याला प्राप्त होते. नंबर सात, पिंपळाच्या वृक्षाला अश्वत्थही म्हणतात. तो साक्षात ब्रह्मा, विष्णू, महादेवाचे रूप आहेत. शनिवारच्या दिवशी पती पत्नीने परिक्रमा करावी आणि आपल्या पायापासून डोक्यापर्यंत एवढा लांब धागा घेऊन पिंपळाच्या खोडाला बांधावे. सफेद धागा किंवा मौली असेल तरी चालते. आपले त्याने आयुष्य वाढते. नंबर आठ, शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या वृक्षाखाली लावावा आणि त्याची पूजा केली तर शनीची महादशा समाप्त होते. नंबर नऊ, आपण जेव्हा पूजा पाठ करतो तेव्हा आपल्या आसनावर कोणाला बसू देऊ नये आणि आपण दुसऱ्याच्या आसनावर बसू नये. आपण जे पूजा पाठ जप करतो त्याचे पुण्य फळ त्या व्यक्तीला जाते. नंबर दहा, आपण आपल्या घरातील देवाऱ्यात मोर मोरपंख जरूर ठेवावे. ज्या घरात मोरपंख असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा जादूटोणा कोणीही करू शकत नाही. त्यामुळे आपल्या घरातील देवाऱ्यात मोरपंख असणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. नंबर अकरा, आपल्या देवघरात पितळाच्या कळशात गंगाजल भरून ठेवावे आणि त्याचे पूजन करत राहावे. नंबर बारा, आपल्या देवघरात एक चांदीची छोटीशी तुळशी बनवून ठेवावी. नंबर तेरा, आपल्या देवाऱ्यात छोट्या छोट्या देवाच्या पादुका ठेवाव्यात. नंबर चौदा, आपल्या देवघरात एक त्रिशूळ ठेवावा. कधीही दुश्मन आपल्यावर प्रहार करणार नाहीत. आपल्या देवघरात एक छोटासा चांदीचा त्रिशूल बनवून आपण ठेवू शकता. ज्या घरात त्रिशूल असतो त्या घरातील लोकांमध्ये राग राहत नाही, त्या घरातील लोक लोभी राहत नाही. त्रिशूल ठेवण्याचे इतके मोठे महिमा आहेत. नंबर पंधरा, आपल्या देवघरात भगवान श्रीकृष्णाची एक बासरी ठेवावी. ज्या घरात बासरीची पूजा होते त्या घरात कधीच भांडणे होत नाही, कलह होत नाही, घरातील सगळे लोक प्रेमाने राहतात.
हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.